City News, वसा जनसेवेचा.
जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक अमरावती या संस्थेमध्ये सुरू असलेल्या अनिर्बंध भ्रष्टाचाराचा मुद्दा सोमवार 18 डिसेंबर रोजी विधान परिषदेमध्ये चांगलाच गाजला. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीने गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या पाठपुराव्याला यामुळे भले मोठे यश प्राप्त झाले. आमदार उमाताई खापरे यांनी या मुद्द्यावरून लक्षवेधी उपस्थित केली. या प्रश्नाला सहकार मंत्र्यांनी मात्र बरेच वळसे घेत उत्तर दिल्याने विधान परिषद उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनीही नाराजी व्यक्त केल्याचं दिसून आलंय. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीने गेल्या अनेक महिन्यांपासून जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष अविनाश अंबादास कोठाळे आणि त्यांच्या काही संचालकांकडून जो काही अनिर्बंध भ्रष्टाचार, गैरव्यवहार आणि नियमबाह्य कामे सुरू आहेत त्याविरोधात सातत्याने आपल्या वृत्तमालिकेतून प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही तर सातत्याने सर्व सरकारी पातळ्यांवर बँकेतील भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यासंदर्भात प्रयत्न केलेले आहेत. या सर्वांचा आता एकत्रित परिणाम दिसून येऊ लागला आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजच्याच पाठपुराव्यामुळे सध्या बँकेची विविध पातळ्यांवर चौकशी सुरू आहे. परंतु केवळ चौकशी आणि चौकशीच अशी स्थिती या बँकेसंदर्भात दिसून येत आहे. त्यामुळे हा मुद्दा विधिमंडळाच्या पटलावर पोहोचावा यासाठी दैनिक जनसंचलनचा सातत्याने प्रयत्न सुरू होता. सध्या विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर विधान भवनात सुरू आहे. सोमवारी आमदार उमाताई खापरे यांनी मुद्दा उपस्थित करून या बँकेतील गैरव्यवहार विधिमंडळाच्या पटलावर ठेवण्याचा प्रयत्न केला. आमदार उमाताई खापरे यांनी बँकेची सातत्याने चौकशी सुरू असून कारवाई होत नसल्याची तक्रारही केली. त्यांच्या तक्रारीवर उत्तर देताना सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी बँकेच्या कारभाराची विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या चौकशी संदर्भात माहिती दिली. त्यानंतर या विषयावर उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली. यावेळी गोऱ्हे म्हणाले की एखाद्या बँकेच्या गैरव्यवहारासंदर्भात चौकशी करण्यास 13 महिन्यांचा कालावधी लागतोच कशाला? या मुद्द्यावरून मंत्री वळसे पाटील यांनी सांगितले की अशा प्रकारच्या चौकशांमध्ये हा थोडा वेळ लागतोच, परंतु तरीही मी स्वतः या प्रकरणात लक्ष घालून ही चौकशी लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि संबंधित दोषींवर कारवाई होईलच. या संपूर्ण परिस्थितीवरून आता हे स्पष्ट होत चालले आहे की महाभ्रष्टाचारी अध्यक्ष अविनाश अंबादास कोठाळे आणि त्यांच्या काही लुटारू संचालकांची आता बँकेतील संधी संपत चालली आहे. या सर्वांच्या भ्रष्टाचाराचा घडा आता पूर्णपणे भरला आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये कोठाळे यांनी त्यांच्या काही नालायक संचालकांनी जो काही धुडगूस बँकेच्या कामकाजात घातला आहे त्या सर्वांची आता चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई होणार हे निश्चित होत चालले आहे. या स्थितीत कोठाळे आणि त्यांच्या संचालकांचे धाबे दणाणले असून आगामी काळात नेमके या चौकशीतून काय बाहेर येईल हे स्पष्ट होईलच. परंतु तत्पूर्वी आम्ही ही बँक वाचवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वांना आमचे आव्हान आहे की सर्वांनी जोरदारपणे प्रयत्न करून बहुजनांच्या हितासाठी स्थापन करण्यात आलेली ही बँक पुन्हा एकदा भ्रष्टाचारी कोठाळे आणि त्यांच्या लुटारू संचालकांच्या जुलमी पंजातून बाहेर काढणे गरजेचं आहे. एवढंच नाही तर आमच्या सरकारला हेही सांगणे आहे की कोठाळेंसारख्या भ्रष्टाचाऱ्यांना पुन्हा या बँकेवर संचालक होण्यापासून तात्काळ रोखले जावे. तसे झाल्यासच ही बँक वाचू शकते, अन्यथा या बँकेला भविष्यात कोणीही वाचवू शकणार नाही. त्या दृष्टीने दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्याने प्रयत्न करीत राहणार आहे. सहकार मंत्री, थोडीशी सक्रियता दाखवा. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन या माध्यमातून राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनाही आवाहन करीत आहे की या बँकेत गेल्या अनेक वर्षांपासून भ्रष्टाचाराचं प्रचंड धुडगूस घातला आहे. अविनाश अंबादास कोठाळे आणि त्यांच्या काही नालायक संचालकांनी या बँकेत अनेक गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार केलेले आहेत. त्यातून स्वतःच्या तुंबड्या भरण्याचं काम केले आहे. सर्वसामान्य ठेवीदार, खातेदार, भागधारक यांच्या हिताला या बँकेचे संचालक मंडळ बाधा पोहोचवत आहे. त्यामुळे जोपर्यंत बँकेच्या प्रशासनातून ही घाण दूर केली जात नाही, तोपर्यंत या बँकेला वाचवणे शक्य नाही. त्यामुळे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी यात जोरदार सक्रियता दाखवावी, अशी अपेक्षा या निमित्ताने आम्ही व्यक्त करीत आहोत.
721.
छापल्याप्रमाणे.
सभापती महोदया, अमरावती बँकेतील अमरावतीत जिल्ह्यातील जिजाऊ कमर्शियल कॉपरेटिव्ह बँकेमध्ये 56.19 कोटीची कर्जावरती त्या सहकार आयुक्तांना 29 अ अन्वये नेमलेल्या तपासणीसाठी आक्षेप नोंदवला गेला होता. सभापती महोदया, 10/11/2022 रोजी सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 79 अ अन्वये तपासणी उपसंचालकांकडे दिली गेली. त्यानंतर 18/8/2023 रोजी तपासणीचा अहवालही सादर झाला, परंतु ह्याची चौकशी फार लवकर होत नाहीये, त्याला विलंब लावला जात आहे. 9/11/2023 रोजी जे दिलेलं आहे की त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, परंतु माझा एकच स्पेसिफिकली प्रश्न आहे की ही चौकशीला विलंब लागतो आहे, तो विलंब का लागतो आहे आणि ही चौकशी आपण केव्हापर्यंत पूर्ण करणार?
परफेक्ट, छान, बोला. एवढं स्पेसिफिकच घेऊया.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला त्याच्या संदर्भामध्ये या पूर्वकाळामध्ये प्राप्त झालेल्या तक्रारीमधून कलम 89 अ ची आपण चौकशी केली. आता तपासणी अधिकाऱ्यांचा अहवाल सादर झाल्यानंतर आयुक्त कार्यालयाला तो सादर झाला.
आणि त्याच्या आधारे ज्या काही अनियमितता त्याच्यामध्ये दिसून आल्यात, त्याच्या आधारे कलम 83ची अंतर्गत
एक एक द्या पहिले.
चौकशी सुरू केलेली आहे. आता आमचा हाच प्रयत्न राहील की ही चौकशी लवकरात लवकर पूर्ण करून त्याच्यामधून जे काही सत्य असेल ते सत्य बाहेर कसं येईल आणि त्याच्यामध्ये जे लोक दोषी असतील त्यांच्या विरुद्ध कारवाई केली जाईल.
सन्माननीय मंत्री महोदय, हे पहा, आता तुम्ही तर इतके अभ्यासू आहात, तुम्हाला काही सांगणं म्हणजे नको वाटतंय मला, पण एक वर्ष एक महिना होऊन गेला, किती वेळ म्हणजे 2 महिने, 3 महिने, किती कालावधी लागेल? एक काहीतरी कार्यमर्यादा थोडी तर ठरवायला पाहिजे ना आपल्याला, नाही तर मग कसं काय, म्हणजे किती वेळ परत पुढचं?
नाही सभापती महोदय, ही जी चौकशी आहे या चौकशांना थोडासा वेळच लागतो, त्यांना काही असं टाइम बाउंड कार्यक्रम देता येत नाही. परंतु मी सांगतो, मी स्वतः याच्यामध्ये मॉनिटरिंग करेन आणि लवकरात लवकर ही चौकशी पूर्ण कशी होईल याबाबत आपण प्रयत्न करू.
ठीक आहे, धन्यवाद. सन्माननीय सतेज पाटील, बोला.
महोदय, सन्माननीय मंत्री महोदय कोऑपरेटिव्ह मुवमेंटमध्ये आहेत. कोऑपरेटिव्ह मुवमेंटनं विकास झालेला आहे. आता आरबीआयनं मागच्या वर्षी जवळजवळ 13 बँकांना 40,000पासून 4 लाखाचे दंड केले. माझं म्हणणं सभापती महोदय हेच आहे की कोऑपरेटिव्हचे अधिकारी आपल्या या बोर्डावर असतात, आरबीआयचे अधिकारी बोर्डावर असतात. ऑडिट आपण करतो त्यावेळी अ वर्गाचा ऑडिट दर्जा म्हणजे जनरल बोलायला लागलो मी, मिळतो, त्यावेळी आपण लक्ष घालत नाही. तर ह्याला काहीतरी ही जबाबदारी 83ची नोटीस संचालकांना आपण देतो, ते सगळे अडचणीत येतात, पण तिथं असणारा अधिकारी बोर्डावर हा मात्र बोर्डाचे सहीला येतो, भत्ता घेतो आणि निघून जातो.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, breast surgery, hernia surgery, trauma व क्रिटिकल केअर, दुर्बिणीद्वारे अपेंडिक्स, पित्ताशयाची शस्त्रक्रिया, शरीरावरील विविध गाठींचं निदान आणि शस्त्रक्रिया, पोटाची आणि छोट्या आतडीची शस्त्रक्रिया, लहान मुलांची शस्त्रक्रिया, मूळव्याध, भगंदर आणि फिशर शस्त्रक्रिया, गर्भपिशवीची शस्त्रक्रिया, थायरॉइड ग्रंथीचे आजार आणि शस्त्रक्रिया. Doctor Abhilash Mali, MBBS MS general surgery. Doctor Abhilash Mali, MBBS MS general surgery. Doctor Ketaki Mali, BDS MS health care management. संपर्क 7888058250. 24 तास सेवा. आमचा पत्ता: विद्याविश्व हॉस्पिटल, मेहेत्रे हॉस्पिटल जवळ, वानखेडे लेआउट, बुलढाणा.